तर अनुदान आपल्याला कशा पद्धतीने मिळणार आहे तुम्हाला थोडक्यात सांगतो. पहिला हप्ता आपल्याला 15,000 रुपये, म्हणजे मंजुरी झाल्यानंतर आपल्याला 15,000 रुपये हप्ता मिळणार आहे. दुसरा हप्ता जोता पातळी पूर्ण झाल्यानंतर 70,000 रुपये मिळणार आहे. तिसरा हप्ता छत लेवल पूर्ण झाल्यानंतर 30,000 रुपये मिळणार आहे. आणि चौथा हप्ता घरकुल शौचालय पूर्ण झाल्यानंतर 5,000 रुपयाचा मिळणार आहे. असे एकूण 1,20,000 मिळणार आहे. यासोबतच दुसरं एक आपण त्या 1,20,000 अनुदान जोड देणार आहे. आपण MRS Mahatma Gandhi राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून आपल्याला लाभ देणार आहे. त्यामध्ये 90 दिवस, एकूण 90 दिवस अकुशल मजुरी देणार आहे. त्यामध्ये पहिले खोदकाम सुरू झाल्यावर आपल्याला 28 दिवसाची मजुरी आहे. परत 24 दिवसाची वीट बांधकाम पूर्ण झाल्यानंतर 24 दिवसाची, नंतर छत लेवल स्लॅब लेवल जे बांधकाम पूर्ण होतं त्यावेळेस 28 दिवसाची आणि घरकुल पूर्ण झाल्यानंतर एक 10 दिवसाची, असं एकूण 90 दिवसाचं 26,730 रुपये हे एकूण अनुदान आपण लाभार्थी खात्यावर जमा करणार आहे. नंतर घरकुल अनुदानासोबत आपण जी मिळणार आहे त्याच्यासोबत आपण शौचालयासाठी एक अनुदान देणार आहे. त्यामध्ये स्वच्छ भारत मिशन 12,000 रुपये अतिरिक्त अनुदान देणार आहे. यामध्ये यापूर्वी जी कुणाही शौचालय लाभ घेतात त्यांना फक्त मिळणार नाही, एक त्यामध्ये अट आहे. परत आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे बांधकामात जागा नसलेल्या लाभार्थ्यांना जागा उपलब्धता कशी करून द्यायची, तर त्यामध्ये पंडित दीनदयाळ उपाध्याय योजना जागा खरेदी करण्यासाठी आपण लाभार्थ्यांना प्रति लाभार्थी 500 चौरस फूट खरेदी करण्यासाठी 1 लाख रुपया शासन अनुदान देणार आहे. तसेच आपल्या गावठाणमध्ये जागा जी शासकीय जागा आहे ती मोफत सुद्धा उपलब्ध करून दिली जाणार आहे. तसेच भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना विविध विभागाकडून जागा घरकुलासाठी उपलब्ध करून देणार आहे. त्यामध्ये आपण सांगितलं की गायरान असेल, नंतर महाराष्ट्र शासनाची जागा असेल, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण ते जागा उपलब्ध करून देणार आहे. तसेच यापूर्वी 2011 मध्ये या 1/1/2011 पूर्वी गावठाणमध्ये अतिक्रमण केले, असे अतिक्रमण नियमानुकूल करणे, तर ते बी नियमानुकूलन करून आपण त्या घरकुलासाठी आपण जागा उपलब्ध करून देणार आहे. तसेच आपण भूमिहीन पात्र लाभार्थी आहेत परंतु त्यांच्या कुटुंबात त्यांना जागाच नाही, अशांना जर बक्षीसपत्र करून घेतलं तरी सुद्धा किंवा भाडेपट्ट्या इतर मार्गाने सुद्धा जागा उपलब्ध करून आपण देऊ शकतोय. या ठिकाणी आपण पुढचं आपण मॉडेल बघतोय की घरकुल कुठल्या पद्धतीने आपण बांधकाम केलं पाहिजे. अतिशय चांगलं असं मॉडेल आहे आपण, तर त्यामध्ये 3D model करून दिलंय की घर कसं असावं, तर त्यामध्ये 9 बाय 13.5 एक रूम आहे, 7 बाय 6.5 किचन आहे आणि 4 बाय 6.5 संडास बाथरूम आहे. असं एक थोडंसं डिझाईन करून दिलेलं आहे. तुमच्या समोर लक्षात येतं की ते चित्र कसं आहे तिथं. तर साईडला ते पूर्ण घरकुल पूर्ण झालेलं डाव्या बाजूला दिसतंय. मध्ये सेंटरला तुमचं किती बाय किती आकाराचं ते बांधकाम खोल्या कसं असल्या पाहिजे त्या, तर त्या पद्धतीने ते बांधकाम केलेलं आहे.
आता दुसरं बहुमजली इमारत किंवा गृहसंकुलन आणि बहुमजली गृहसंकुलन डिझाईन पुढे जाऊया. तर बहुमजली आता तुमच्या लक्षात येईल की ज्याला जागाच कमी आहे, आपल्याला जागा कमीत कमी किती लागते 269 फूट आणि 3 घरं बांधायची आपल्याला, तर हे 269 फूट मध्ये होत नाही. तर G1 G plus G म्हणजे G1 आहे, म्हणजे ग्राउंड लेवलला एक बांधू शकतो, त्याच्यावर पहिल्या मजल्यावर बांधू शकतो, परत त्याच्या दुसऱ्या मजल्यावर सुद्धा बांधू शकते. म्हणजे समोर थोडस समोर बांधलं तरी चालू शकते. 1 2 3 मजली सुद्धा इमारत म्हणजे कमी जागेत आपण बांधकाम करू शकतो. या पद्धतीने त्यानंतर पुढचं व्यक्ती लाभार्थींनी बांधकाम कसे केल्यानंतर आपल्याला ती डिझाईन दाखवलंय की एकावर एक 3 मजली इमारत बांधलेली आहे. तर त्यामध्ये तुम्हाला सांगतो, थोडं पुढे जा. हॉल आहे साधारण 11.75 बाय 9चा, 7 बाय 8ची किचन आहे आणि संडास बाथरूम 8 बाय 4चं. असं तुम्ही खाली तळमजल्याला केलं आणि साईडने जिना केला तर आपण तिन्ही घराला आपण जाऊ शकतो, वावर करू शकतो त्याचा. आता ही दुसरी योजना गृहसंकुल योजना. आता एकत्रित ग्रुपमध्ये 10-20 जण जर एकत्र बांधत असेल तर कमी खर्चात कसं घरकुल होतंय, तर त्याचं एक मॉडेल म्हणून आपण दिलंय. तर ही ग्रामीण भागात सुद्धा अशा काही बऱ्याच ठिकाणी बांधकाम केलेले आहे की ग्रुपनं सगळे जर बांधकाम केले तर काही जणांची भिंत वाचणार आहे. ते मगाशी तुम्ही मुद्दा उपस्थित केला त्या पद्धतीने आपण त्यात भिंत वाचून सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने गृहसंकुल आपण बांधू शकतोय. खाली झालं. इथं बहुमजली इथे बी जर जागा कमी असेल आणि जास्त घरकुल लाभार्थी असेल तर एकावर एक डबल मजली सुद्धा तुम्ही बांधू शकता. बहुमजली गृहसंकुलन तर यामध्ये बघा 5100 चौरस फुटाची एकूण जागा आहे आणि त्यामध्ये 16 लाभार्थी, म्हणजे आपल्याला साधारण 200 म्हणजे 300 चौरस फूट, 16 तरी 8 4800 चौरस फूट लागते. तर कमी जागेत सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने डबल मजली बांधून 16 लाभार्थ्यांना आपण जागा देऊ शकतोय, घरकुल देऊ शकतोय. आता घरकुल बांधताना घ्यायची काळजी म्हणले तर घरकुल बांधकाम सुरू असताना पुढील बाबींचा विचार करण्यात यावा. त्यामध्ये घरकुल 25 चौरस फूट म्हणजे 269 चौरस फूट असलं पाहिजे. घरकुल बांधकाम हे 1 वर्षाच्या आत पूर्ण झालं पाहिजे, हे अनिवार्य आहे, नाहीतर ते डिले पेमेंट म्हणजे होतंय आणि त्याच्यासाठी उशिराने पेमेंट काढायसाठी परवानगी घेऊन आम्हाला ते डिले पेमेंट मधनं ते हे करावं लागतं, बाजूला सारावं लागतं तुम्हाला. तर वेळेत तुम्ही 1 वर्षाच्या आतच बांधकाम केलं पाहिजे. त्यामध्ये घरकुलामध्ये शौचालय, स्वयंपाकघर असाचा वापर योग्य तो म्हणजे त्याचा असलंच पाहिजे त्यामध्ये. तसेच घरकुलामध्ये वीज जोडणी, नळ जोडणी आणि परसबाग रंगरंगोटीसह पूर्ण करणे. आता ह्या अनुदानात होत नाही, परंतु आपण जर कमी खर्चात जर बांधलं, आता परसबाग करायला काहीच खर्च येत नाही, रंगरंगोटी घरच्या घरी तुम्ही करू शकता. तर त्या पद्धतीने तुम्ही रंगरंगोटी करून घ्यायची आहे.
तसेच काही ठिकाणी आता म्हणले जागेची निवड कशी करायची, तर जागेची निवड करताना 269 चौरस फूट बांधकाम करताना किमान 500 चौरस फूट जागा असणे आवश्यक. म्हणजे नुसतं बांधकाम करायचं नाही तर बांधकाम पुढे सुद्धा आपला वटा जसा असतोय तर तसं थोडंसं खुली जागा सुद्धा असली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. उंच सकल भागातील जागा तर ते समपातळीवर म्हणजे त्याची लेवल करून बांधकाम करायचं आहे. आता या ठिकाणी बांधकाम साहित्य, स्थानिक पातळीवर उपलब्ध बांधकाम साहित्य, बांधकाम विषय तंत्रज्ञानाचा वापर करायचा. त्यामध्ये आता तुम्हाला सांगतो, आपल्याला दगड लागणार आहे, फाउंडेशन करायला दगड लागणार आहे, तर बऱ्याच ठिकाणी विहीर खोदलेली असते, तिथला जर विहिरीचा भागातला आपण दगड आणला तरी कमी खर्चात होऊ शकतंय. तसेच तुम्हाला सांगतो, आसपास वाळू असेल तर वाळू जवळून बैलगाडीनं आणणं हे तर तुम्ही तेही करू शकताय. नंतर जवळपास आपण विटा जर असेल तर स्वतःचं काय वाहन असेल तर त्यामध्ये आणलं तर ते बचत होणार आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आपण खर्चात कशी बचत होईल आणि कमी खर्चात आपण घरकुल कसं पूर्ण होईल या पद्धतीने नियोजन करायचं आहे. दुसरं एक महत्वाचं आहे या ठिकाणी थोडं खाली, तर प्रत्येकाने एक काळजी काय घ्यायची तर तुम्हाला सांगतो, जिथं काळी माती आहे तर त्या ठिकाणी फाउंडेशन लेवलला एक रिंग टाकायची. का तर बऱ्याच ठिकाणी तडे गेले इमारतीला, तर ती काळजी एक घ्या सगळ्यांनी तुम्हाला सांगतो. नंतर छत लेवलला सुद्धा एक रिंग टाकली तर अतिउत्तम अजून. आणि आता नवीन RCC पद्धतीचं जर बांधकाम केलं तर अजून अतिउत्तम होतंय. तर जे त्या सोयीनुसार आर्थिक परिस्थितीनुसार तुम्ही करू शकता. परत आता बांधकाम साहित्याची जपणूक, आता तुम्हाला अजून बऱ्याच वेळेस असं होतं की पावसाळ्यात अचानक कधी पाऊस येईल काय सांगता येत नाही, तर सिमेंट जर आपण आणलं आणि उघड्यावर ठेवलं तर ती पावसात भिजून नुकसान होण्याची शक्यता आहे.
फोटो काढून टाक ना बाहेर. मोठा हजार. माझं घे ते माझं टाकून मला टाक तेवढं.
तर त्या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे की कुठेतरी आडोशाला ते सिमेंट ही साहित्य ठेवलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी आपण साहित्य चोरीला जातं, त्या ठिकाणी सुद्धा थोडंसं नियोजन करून जर साहित्य ठेवलं तर चोरी व्हायचं. किंवा त्याच्यावर काही ठिकाणी आपण काय करतो, एक चुन्याचं पट्ट टाकतो, म्हणजे ती चोरी होणार नाही. एखाद्या विटाचं सुद्धा थर पूर्ण केलं, किती विटा गेल्या चोरीला, किती गेल्या, ह्याचं सुद्धा आपण थोडंसं नियंत्रण राहिलं पाहिजे. त्यासाठी त्यांनी विटाचं एक थर टाकला, पांढरा चुन्या भट्टी जर टाकला तरी चालू शकतो तुम्ही. तसेच खाली सिमेंट कुठं ठेवावं, तर जमीन जर ओलसर जर असेल तर तिथं सिमेंट ठेवलं तर ते सिमेंट खराब होते, तर ते त्या ठिकाणी ठेवणार म्हणते. तसेच स्टील आता वरल्या ठिकाणी जर स्टील ठेवलं तर त्याच्यासाठी गंज लागतो, तर अशा ठिकाणी गंज लागणाऱ्या ठिकाणी सुद्धा स्टील ठेवू नका. नंतर हातात दोन विटा घ्या, एकमेकावर आदळा, चांगली वीट कुठली आहे त्याच्यावर लक्षात येते की आवाज जर खणखणीत आला तर थोडंसं आपण ग्रामीण भागात आहे, आपल्या लोकांना माहिती आहे की वीट चांगली कुठली, भाजी वीट कुठली, त्या पद्धतीने आपण चांगल्या विटाचा वापर करा.
तर घरकुल बांधकाम पूर्ण झाल्यानंतर इतर शासकीय योजनेत सुद्धा लाभ मिळतो. त्यामध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेमधून एक गॅस मिळतो. जल जीवन मिशन अंतर्गत प्रत्येकाला हर घर नल से जल अशी एक योजना शासनाची, त्यामध्ये आपण प्रत्येकाला घरोघरी नळ कनेक्शन देण्याची व्यवस्था केली जाते. तसेच राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियान होतं उपजीविकेचे साधन म्हणून एक आपण बचत गट केला तर बचत गटातनं सुद्धा आपल्याला कर्ज स्वरूपात मिळतं, तर ते त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही आर्थिक मदत घेऊ शकता. तसेच सौर योजनेअंतर्गत विद्युत जोडणी, तर ज्या लाभार्थ्यांना घरकुलामध्ये लाईटची सोय नाही त्या ठिकाणी आपण खास विशेष बाब म्हणून आपण त्यांना विद्युत कनेक्शन येतं. तसेच दुसरे एक अजून एक त्या अनुषंगाने दुसरी योजना सांगतो की आता सौर पॅनलवर लाईट चांगल्या पद्धतीने चालते, तर प्रत्येकाने आपण सौर पॅनल जर घेतले आपल्या घरावर 100% जर गावात जर सौर पॅनलचा वापर केला तर विजेची बचत होणार आहे आणि सौर ऊर्जेचा वापर होऊन आपण घरगुती आपल्या आर्थिक बचत होणार आहे पैसे सुद्धा. तर त्या पद्धतीने सौर पॅनल करा. आणि त्या जोडून आपण ग्रामपंचायतमध्ये सुद्धा आपण जिथं जिथं सौर पॅनल आहेत लावणार आहे तर त्या घराला सुद्धा घरपट्टीत सूट देतोय, तर ते सुद्धा तुमची आर्थिक बचत होणार आहे. तर त्या पद्धतीने ते करून घ्या. आता या ठिकाणी आपण कमीत कमी किती दिवसात घरकुल पूर्ण, तर 35 दिवसात, 31 दिवसात, 24 दिवसात सुद्धा घरकुल पूर्ण केलेले आहेत. असे सुद्धा काही लाभार्थी होते की त्यांनी फास्ट आपल्याला काही ठिकाणी राहायला लगेच जायला म्हणून काही जणांनी फास्टमध्ये बांधकाम केलं. आता ही डेमो म्हणून दाखवलाय, तर तालुक्यात प्रत्येक तालुक्या ठिकाणी आपल्याला घरकुल कसं असावं, कमी खर्चात कसं बांधकाम केलं शासनाची आपल्या तुमच्या लाभार्थीची बचत कशी होईल त्या पद्धतीने ती डेमो एक करून दिलेला आहे. तर त्या पद्धतीने हे सुद्धा तुम्ही बघू शकता आपण की बहुमजली इमारती बांधलेले, घरकुल बांधलेले आहेत, तर हे एक चांगला नमुना आहे आपल्याला घरकुल बांधण्याच्या दृष्टीनं. नंतर राज्यातील ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत पूर्ण झालेले घरकुल. असेच सोलापूरला आपण मध्ये एक कार्यक्रम मोठा केला होता मोदी साहेबांच्या हस्ते, तर त्या ठिकाणी अशी घरकुल योजना आपण दिलेली आहे की ग्रामीण म्हणजे असं एक एकत्रित ग्रुपमध्ये बांधून दिलेले होते आणि त्यावेळेस सुद्धा बचत लोकांची झालेली आहे अशा पद्धतीने. तर यासाठी आपण कोणाशी कॉन्टॅक्ट करायचा, तर ग्रामपंचायत लेवलला आपण एक तर ग्रामसेवक तर आहे, ग्रामसेवक तसेच आम्ही प्रत्येक मीटिंगमध्ये सांगतो की सदस्यांना सांगतो, सरपंचांना सांगतो, तर त्यांना सुद्धा तुम्ही विचारू शकता. आज एक दुसरा एक आहे की घरकुल पाहणी करण्यासाठीच ग्रामीण गृहनिर्माण अभियंताचे एक पोस्ट निर्माण केले, तर त्यांना सुद्धा तुम्ही माहिती विचारू शकता. आणि दुसरं एक दिलं की राज्य स्तरावर तुम्ही डायरेक्ट हेल्पलाईन नंबर दिलाय, त्यामध्ये हेल्पलाईन नंबर सांगतो तुम्हाला 1800222019 असा हेल्पलाईन नंबर आहे, त्यावर सुद्धा तुम्हाला माहिती दिली जाते. अशा पद्धतीने ही शासनाने दिलेली PPT आणि आपण याचा सर्वांनीच लाभ घेऊन आपण चांगल्या पद्धतीने घरकुल बांधावा असे मी सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो.
यानंतर विराज राजेंद्र पाटोळे, तालुका दौंड, ग्रामपंचायत नानवीज. विराजला आई वडील नाहीयेत, FY BCom मध्ये तो शिकतोय. त्याला 2 लहान भाऊ आहेत आणि छपरामध्ये वास्तव्य असलेलं असं त्याचं घर आहे आणि हा 18 वर्षाचा तरुण आहे. यानंतरचे लाभार्थी आहेत सोमनाथ महादू ठाकर, सुवर्णा सोमनाथ ठाकर. ठाकर आदिवासी कुटुंब आहे आणि मोलमजुरीचं काम ते इतरांच्या शेतामध्ये करतात. तालुका मावळ, ग्रामपंचायत परंदवाडी. यानंतरचे लाभार्थी आहेत उज्ज्वला भागचंद कोळपे, भागचंद शिलाजी कोळपे, तालुका शिरूर, ग्रामपंचायत करंडेलवाडी. इतरांच्या शेतामध्ये ते मोलमजुरी करतात आणि यामध्ये लाभार्थी ही महिला आहे. यानंतर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत 10 लाख घरकुल लाभार्थ्यांना प्रथम हप्त्याचं वितरण आता बटन दाबून होईल. मी आदरणीय अमित शाह साहेबांना विनंती करते की त्यांनी बटन दाबून या पहिल्या हप्त्याचं वितरण करावं. धन्यवाद. सर्वांना आसनस्थ होण्याची विनंती. यानंतर उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजित पवार साहेबांना मी विनंती करते की त्यांनी मनोगत व्यक्त करावं.